मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असला आणि त्याला सतीचं वाण जरी म्हणत असले तरी सध्या त्याला बाजारभाव लागला हे आता एक उघड सत्य आहे. सकारात्मक पत्रकारिता आता केवळ विचाराच्या सुसंस्कृत कोपऱ्यातच पाहायला दिसते किंवा लेखणीतूनच तिच्याविषयी प्रतिक्रिया मांडताना ती दिसते. मात्र सध्या जो मीडिया आहे तर तो केवळ TRP वाढवण्याच्या नादात आणि सनसनाटीच्या तत्वावर माध्यमांसोबत खेळताना दिसतात आणि तो कोणाच्या दावणीला कसा बांधला गेला याचा प्रत्यय तुम्हाला आम्हाला वारंवार येत असतो. काल परवा होळी झाली आणि त्या होळीच्या निमित्ताने ABP माझाने कार्यक्रम प्रसिद्ध केला. तसा ABP माझा न्यूज, ABP लोकमत सारखे जी काही लिडिंगचे चॅनल आहेत तर ते वारंवार जे काही चर्चा होतात म्हणजे ज्ञानाच्या, तत्वज्ञानाच्या आणि माहितीच्या हिशोबाने, तर अशा चर्चांना एका गुण उधळणाऱ्या गुणरत्नाला त्या ठिकाणी मुद्दामहून पाचारण करत असतात. म्हणजे गोष्ट अशी आहे की एखाद्या गावखेड्यात एखाद्या कुटुंबामध्ये भांडणं होतात आणि गावातला जो अट्टल दारुडा किंवा वेडा आहे तर त्या वेड्याला त्या ठिकाणी न्यायनिवाडा करण्यासाठी किंवा आपले तत्वज्ञान सांगण्यासाठी बोलवायचं, अशातला हा आता पत्रकारितेचा सध्या प्रकार होऊन बसलेला आहे. ABP माझाने एक लाईव्ह व्हिडिओ दाखवलाय, त्याचं नाव दिलंय रंग लावले पप्पूचा प्रयत्न, सदावर्ते कपलची हटके होईल. आता याला याच्यामध्ये हटके काय दिसलं तुम्हाला त्या विकृत आणि स्क्रीनवर दिसणाऱ्या माकड चाळ्यावरून तुमच्या लक्षात येईलच. मात्र माध्यम ही तुमच्या आमच्या भावनेशी खेळत आहेत. गुणरत्न सदावर्ते यांच्यावरील जे काही वृत्तांत जो दाखवलेला आहे तर तो याच विकृत स्पर्धेचा एक नमुना आहे. माकड चाळे हा शब्दप्रयोगच पत्रकारितेच्या आजच्या या अवस्थेवर अधिक भाष्य करणारा ठरतो आहे. बातमीपेक्षा मनोरंजन अधिक महत्त्वाचं असते किंवा कुठेतरी वेड्या वाकड्या लोकांना चर्चेसाठी घेऊन यायचं ज्याला कुठलंच ज्ञान नाही, चटकदार हेडलाईन्समध्ये भडकपणा दाखवून आता त्याला गुण म्हणून लोकांच्या समोर आणायचं. पण ABP माझ्यासारख्या लिडिंगच्या चॅनलनं सदावर्ते आणि त्याच्या पत्नीचा जो कार्यक्रम चालवला किंवा दाखवला तेव्हा प्रेक्षकांनीही पत्रकारितेच्या या नव्या पद्धतीला अतिशय तोंडफोड असं उत्तर दिलेलं आहे. हजारो कॉमेंट्स त्या खाली आलेल्या आहेत आणि लोकांनी उघड उघड ABP माझाच्या अब्रूची लक्तरं कशी उधळली, त्याच्या कशा चिंध्या केल्या ते तुम्हाला त्या कॉमेंट्समधून कळून येईल. त्याची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. एकेकाळी माध्यमं लोकांना सत्य सांगायची, आता लोक माध्यमांना सत्य सांगण्याची लोकांवर वेळ आलेली आहे. ही परिस्थिती पाहता पत्रकारिता आणि सर्कस यांच्यामध्ये आता फारसा फरक उरलेला नाही. हा प्रश्न निर्माण होतो की प्रेक्षकांनी जो आरसा ABP माझाला दाखवला तो नेमकं काय दर्शवतो. आता लोक वृत्तवाहिन्यांना हुकमी पत्रकारितेवर त्यांचा विश्वास ठेवेनासे झालेले आहेत आणि गुणरत्न सदावर्ते यांना आवडो वा न आवडो पण माध्यमांनी त्यांचा जो गुणगौरव केला तर तो पाहता या खेळाचा खरा जोकर कोण हे समजणं किंवा हे सांगणं जरा अवघड आहे. म्हणजे गुणरत्न सदावर्ते आणि त्याच्या बायकोला जोकर समजायचं की एबीपी माझ्यासारख्या लिडिंग चॅनलना असे माकड चाळे दाखवल्याबद्दल त्यांना जोकर समजायचं, हे खरं कळणं आता अवघड आहे. एकूण पत्रकारितेचं मूल्य हे एकंदर कसं कमी झालेलं आहे याचाच प्रत्यय या अशा कार्यक्रमातून येतो आहे. लोक सडेतोडपणे कॉमेंट्स लिहित आहेत. एबीपी माझाची अक्षरशः चिंध्या चिंध्या करतायत. त्याच्यातल्या काही कॉमेंट्स तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेल्या आहेत, तर तुम्ही वाचल्याच असतील. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.